परमशांती. एक नवीन दिवस उगवला आहे, प्रकाश, प्रेम आणि शांततेने भरलेला. जेव्हा आपण सकाळी जागे होतो तेव्हा आपल्या हातात एक निवड असते. आपण आळस आणि सुस्तीने दिवसाची सुरुवात करू इच्छितो का, की आनंद आणि उत्साहाने उजळून निघायचे आहे? गुपित इतकंच आहे, आपण आपल्या दिवसाची सुरुवात शांततेने करू शकतो. आणि यासाठीची सर्वात सुंदर पद्धत म्हणजे परमशांती जप. तुम्हाला माहिती आहे का परमशांती म्हणजे काय? परमशांती म्हणजे सर्वोच्च शांती. अशी शांती जी मनाला शांत करते, हृदयाला आनंदाने भरते आणि तुमचा संपूर्ण दिवस उजळून टाकतो. शुभ सकाळ. चला आपला दिवस परमशांती जपाने सुरू करूया. एक खोल श्वास घ्या, हसा आणि म्हणा, परमशांती, परमशांती, परमशांती. शांततेचा एक सुंदर इंद्रधनुष्य कल्पना करा. प्रत्येक परमशांतीच्या जपासोबत एक नवीन रंग अधिक तेजस्वीपणे उजळतो. आता बघा कोण आले इथे. आपले प्राणीमित्र सुद्धा आपल्यासोबत सहभागी व्हायला आले आहेत. त्यांनाही शांततेच्या वातावरणात राहायला खूप आवडतं. प्राण्यांनाही शांतता आवडते. जेव्हा आपण परमशांतीचा जप करतो तेव्हा आपल्या प्राणीमित्रांनाही शांती आणि समाधानाची अनुभूती होते. आजची मुले वेगाने बदलणाऱ्या स्क्रीननी भरलेल्या जगात जगत आहेत. तणाव, सततची मानसिक व्यग्रता आणि सतत होणारी उत्तेजना यांच्यामुळे त्यांचं मन हलकं राहत नाही. पण प्राचीन साधना पद्धती जसं की परमशांती जप त्यांच्या जीवनात शांती, एकाग्रता आणि आनंद परत आणण्याचा एक सोपा पण प्रभावशाली मार्ग आहे. चला मऊ गवतावर आरामदायी बसूया. आपल्या पाठीचा हिस्सा उंच झाडासारखा सरळ ठेवा.
हात हळुवारपणे गुडघ्यावर ठेवा. परमशांती म्हणजे सर्वोच्च शांती. जेव्हा मुलं या पवित्र शब्दांचा नियमित जप करतात, तेव्हा त्यांच्या शरीरात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा चिंता कमी करण्यास, अस्वस्थता शांत करण्यास आणि भावनिक संतुलन सुधारण्यासाठी मदत करते. संशोधन दर्शवतं की वारंवार जप करणं मेंदूत विश्रांतीची प्रतिक्रिया सक्रिय करते, अभ्यासात एकाग्रता सुधारते, स्मरणशक्ती तीव्र होते, भावनांवर नियंत्रण करण्याची क्षमता वाढते. झोपण्याआधी चला आपण हृदयात शांतीची भावना भरूया. हळुवारपणे म्हणा, परम शांती, परम शांती, परम शांती. जप केल्याने त्यांना अधिक शांतपणे झोपायला मदत होते, जी त्यांच्या विकासासाठी आणि शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. शांती नाजूक असते, जसं एक फुलपाखरू. चला आपण परमशांतीचा जप करू आणि पाहूया ती आपल्या आजूबाजूला कशी उडतात. मग पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही उडणारा पक्षी, खेळणारं लहान पिल्लू किंवा फुलांवर विश्रांती घेणारी छोटी फुलपाखरू पाहाल, त्यांना थोडी परमशांती पाठवा. कारण शांती फक्त माणसासाठी नाही, ती आपल्या सुंदर पृथ्वीवरील प्रत्येक जिवंत प्राण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही परमशांतीचा जप करता, तेव्हा तुम्ही त्या आतल्या संतुलनात परत येता. ही ऊर्जा प्रत्येक पावलात, प्रत्येक शब्दात आणि प्रत्येक विचारात वाहू द्या आणि आपलं जीवन स्वतः सर्वोच्च शांतीचा संदेश बनू द्या. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।